नमस्कार शेतकरी बांधवांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्यातील अडीच कोटी महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे तुम्हाला माहीत असेल की सध्या खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे की बऱ्याच महिलांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जाणार आहे आणि त्यांच्याकडून मागील हप्त्यांचे पैसे सुद्धा वसूल केले जाणार आहेत तर मित्रांनो आता शासनाकडून या संदर्भात सविस्तर घोषणा करण्यात आली आहे तेव्हा मित्रांनो काय घोषणा आहेत जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही चौकशी अथवा पडताळणी करण्याचे शासनाने निर्देश दिलेले नाही त्यामुळे कोणत्याही लाभार्थी महिलांची चौकशी करण्यात आलेली नाही किंवा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही तसेच मित्रांनो काही दिवस पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सरळ स्पष्ट सांगितले होते की ज्याप्रमाणे मागील पाच हप्ते सुद्धा पैसे देणार आहोत एकाही नाही तसेच सध्या तरी या योजनेच्या कोणत्याही निकषात बदल किंवा नवीन निकष लागू करण्यात आलेला नाही तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व लाडक्या बहिणींसाठी ही छोटीशी परंतु मोठी दिलासा दायक अशी अपडेट होती मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद